गणेशोत्सव निमित्ताने नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत साहेब यांच्यासह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांची मार्गाची पाहणी. नवापूर शहरासह तालुक्यात गणेशाचे आगमन झाले असून गणेश भक्तांमध्ये अतिशय चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या आराध्य दैवताचे सर्वत्र मनोभावे पूजा अर्चना होत आहे. शहरातील गणरायाचे दोन टप्प्यात विसर्जन केले जाते. पहिले विसर्जन सातव्या दिवशी व दुसरे विसर्जन शेवटच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यात येतो. शहरातील गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी व विसर्जन मिरवणुकीच्या अडचणी दूर करण्यासाठी आज नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, नगरपालिकेचे अभियंता सचिन अग्रवाल, बांधकाम विभाग अभियंता भामरे साहेब, महावितरणाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे आदींनी गणेशोत्सव सणाच्या विसर्जनाच्या अनुषंगाने पारंपरिक मार्गाची पाहणी केली. तसेच विसर्जन मार्गावरील खड्डे, लोंबत असलेली लाईट वायर योग्य ते टाईट करून घेण्याच्या सूचना दिल्या. तसेच यावेळी सर्व प्रकारचे खड्डे बुजविण्यात येणार असून भक्तांना याचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. यावेळी लाईट बाजार, कुंभारवाडा, देवडफडी आदी मुख्य मार्गाची पाहणी करून गणेशाचे विसर्जन होणाऱ्या रंगावली नदीपात्राची देखील पाहणी केली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.